आज आम्ही तुम्हाला एका अशा लोकप्रिय अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत. ही अभिनेत्री घराघरात लोकप्रिय आहे. या अभिनेत्रीचा घटस्फोट झालाय. या अभिनेत्रीचं लग्न ठरलं तेव्हा तिनं मालिका विश्वाला कायमचा रामराम ठोकला आणि परदेशात स्थायिक व्हायला गेली. पण परदेशात तिचा नवरा तिला मारहाण करायला लागला. तिला नवऱ्याकडून प्रेम मिळालं नाही आणि वाट्याला एकाकीपण आलं. शिक्षण खूप चांगलं नसल्यामुळे जॉब देखील मिळाला नाही. परत यायला देखील तिच्याकडे पैसे नव्हते, कारण तिने तिची सर्व कमाई तिच्या आईकडे दिली होती. त्यामुळे तिच्या अकाउंटला पैसेही नव्हते. अशा खडतर परिस्थितीमध्ये कसंतरी करून ती भारतात परत आली आणि तिने तिच्या नवऱ्याला घटस्फोट दिला आणि पुन्हा शून्यापासून नव्यानं सुरुवात केली आहे. या अभिनेत्रीच्या मालिकेतल्या भूमिका बघता हिचं लग्न टिकू नये, हिचा घटस्फोट व्हावा असं अनेकांना वाटत असेल, पण खऱ्या आयुष्यात देखील तिने हे सर्व भोग भोगलेत. ही अभिनेत्री आहे aai kithe kay karte मधील rupali bhosle. Rupali bhosle सध्या सिंगल आहे. ती अंकित मगरेसोबत रिलेशनशिपमध्ये होती, पण ते रिलेशन देखील तुटलं. त्याआधी तिचं मिलिंद शिंदे या तरुणासोबत लग्न झालं होतं आणि ती लंडनला गेली होती. लंडनला स्थायिक झाल्यावर तिला नवऱ्याच्या हिंसाचाराला सामोरं जावं लागलं. त्यानंतर ती भारतात परतली. aai kithe kay karte नंतर या अभिनेत्रीनं ठाण्यामध्ये स्वतःचं घर घेतलं. ही अभिनेत्री फक्त नववी शिकलेली असल्यामुळे लंडनमध्ये तिला काम मिळणं कठीण होतं, पण एवढ्या कठीण परिस्थितीवर मात करत आज ती घराघरात लोकप्रिय झाली आहे आणि सर्वजण तिला ओळखतात. सध्या रुपाली star pravahवरील लपंडाव या मालिकेमध्ये कृतिकाची आई सरकारची भूमिका साकारत आहे. तर मग तुम्हाला ही तिची नवी भूमिका आवडली का? तुम्हाला aai kithe kay karte मधील sanjana आवडली की सरकार, हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.